त्या वडिलांना. पण तरी सुद्धा माझ्या मनाची जवळची जी भूमिका आहे ती मी आत्ता येत होतो तर आमचे जे चालक होते ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं त्यांनी मला एक आठवण करून दिली की गोष्ट छोटी डोंगरा एवढी मधली भूमिका त्यांना खूप आवडली आणि ती माझ्याही जवळची खूप भूमिका आहे. कारण दोन हजार आठ साली आम्ही काही मित्रांनी मिळून शेतकऱ्यांची समस्या मांडणारा सिनेमा त्या काळात केला होता. आज दोन हजार आठ नंतर आज दोन हजार चोवीस आहे, पण शेतकरी बांधवांच्या परिस्थितीमध्ये फारसा फरक पडलेला नाही. आजही तुम्ही तो चित्रपट पाहिला तरी शेतकरी म्हणजे काय आणि त्याची समस्या काय आहे नेमकी हे आपल्या सगळ्यांना फार सहजतेनं कळेल. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या सिनेमाचा जास्त कौतुकाने उल्लेख केला होता. निखिल वागळेंनी जेव्हा ग्रेट भेट नावाचा कार्यक्रम केला होता त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जर शेतकऱ्यांची परिस्थिती तुम्हाला जवळून पाहायची असेल तर गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा सिनेमा आवर्जून पहा.
वा, ह्याच्यापेक्षा चांगली.